मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, दिवसेंदिवस प्रचंड मोठ्या घडामोडी घडत आहे घडत आहेत आणि त्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं अत्यंत वाईट न्यूज येत आहेत, वाईट बातम्या येत आहेत आणि त्यांचं वागणं त्यामुळे दिवसेंदिवस म्हणजे अतिशय खालच्या दर्जाचं होते आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता नवी बातमी आलेली आहे की निर्मला सितारामन यांना एक सभ्य समजलं जात होतं. अर्थात त्या तशा काय होत्या त्यांची ती विधानं पाहिली की त्याही अगदी म्हणजे खरं म्हणजे नरेंद्र मोदी जरी बाकीच्यांना बालिश बुद्धी, बालबुद्धी वगैरे म्हणतात, पण हे बालबुद्धीपेक्षाही निर्मला सितारामन किती सुमार बुद्धीच्या आणि किती कुत्सित बुद्धीच्या होत्या हे आपल्या लक्षात येईल. कारण त्यांनी जसं महागाईच्याबद्दल कोणी विचारलं की प्याज का दाम बढ़ गया तो बोले मैं प्याज खाती नहीं हूँ, अशा सुमार बुद्धीच्या अर्थमंत्री. आणि आता ते एका कोणी विचारल्याबद्दल त्यांना माफी मागायला लावली एका संस्थाच्या संस्थाचालकाला, एका चांगल्या विचारवंताला, चांगल्या, तर हे हे अतिशय सुमार बुद्धीचे लोक आहेत. निर्मला सितारामन यांच्याबद्दल ते त्या जे एन यूमध्ये शिकल्या वगैरे, त्यामुळे त्यांच्याबद्दल थोडं वाटायचं, पण त्या अतिशय म्हणजे कुत्सित आणि त्याला काय म्हणू अत्यंत म्हणजे बी जे पीमध्ये कुणी असं हुशार किंवा शहाणा माणूस आहे असं आता तरी सध्याची तरी परिस्थिती वाटत नाही. आणि त्यामुळे गंमत अशी झाली की निर्मला सितारामन यांच्या विरोधामध्ये आता इलेक्टोरल बॉन्डमध्ये जबरदस्तीनं पैसा वसूल केल्याची केस दाखल झालेली आहे. त्यामध्ये आणखी लोकांचे नाव आहेत. निर्मला सितारामन यांचं नाव आहे, जे पी नड्डा यांचं नाव आहे. एफ आय आर दाखल झालेले आहे बेंगळुरू को न्यायालयामध्ये. आणि जनाधिकार संघर्ष परिषदेचे जे आदर्श अय्यर नावाचे अध्यक्ष आहेत त्यांनी ती रिपोर्ट केली होती, तक्रार केली होती. आणि मग तरीसुद्धा मग न्यायालयाच्या आदेशानुसार आता न्यायालयानं आदेश दिलेला आहे की F I R F I R दाखल करा आणि ती एफ आय आर आता दाखल झालेली आहे. म्हणजे आता एक गोष्ट लक्षात घ्या की स्मृती इराणीच्या विरोधामध्ये पंचवीस लाखाची लाच घेतल्याबद्दलचा एफ आय आर तिकडे आधी दाखल झालेला होताच, आपल्याला माहीत असेल. आणखी लोक यांच्याकडे एक्केचाळीस टक्के लोक क्रिमिनलच आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये टोटल संसदेमध्ये जे सा खासदार आहेत त्याच्यातल्या मोठा शेअर वगैरे जो आहे तो भारतीय जनता पार्टीकडेही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता या एफ आय आरमुळे इलेक्टोरल बॉन्डमध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळ्यांना माहिती आहे. या लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केला, हे सांगत होते की काय मी नाही त्यातली ना कडी लावा आतली, सगळे धंदे करायचे आणि वरून सती सावित्रीचा आव आणायचा. हे भारतीय जनता पार्टी आणि मोदी यांचं कॅरेक्टर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ते म्हणाले की नाही आम्ही ट्रान्सपरन्सी असावी म्हणून. मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो, हे जरा समजून घ्या की इलेक्टोरल बॉन्डमधून जेवढा पैसा, जेवढा चंदा, जेवढी वसुली भारतीय जनता पार्टीनं केली तो कागदोपत्री एक पुरावा आहे, तोही दाबायला ते म्हणत होते, ते द्यायचा नाही म्हणत होते, पण त्याहीपेक्षा जास्त पैसा या लोकांनी कॅशमध्ये घेतला असणार. मग तो कोणी घेतला असणार? तो तो मोदींकडे गेला अस गेला असणार, तो शहाकडे गेला असणार, डेफिनेटली तो फडणवीसांच्याकडे गेला असणार, तो आणखी जे कोणी आता ह्याच्या निर्मला सितारामन आहे यांच्याकडे गेला असणार, जे पी नड्डांच्याकडे गेला असणार. म्हणजे इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून, म्हणजे त्या कंपन्या ज्या आहेत ना, डायरेक्ट कंपन्या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून ऑफिशियली तो पैसा देतात, हे जरी खरं असलं तरी दहा रुपये जर समजा यांनी ऑफिशियली दिले असतील बॉन्डच्या माध्यमातून, तर मी तुम्हाला सांगतो की तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत, म्हणजे त्याच्या पाचपट रक्कम तरी कमीत कमी कॅशमध्ये दिली असणार. आता ते कुणाकडे गेली असणार याची चौकशी झाली पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. नाहीतर यांचे ऑफिस ऑफिसेस एवढे कुठून आले? यांचा स्विस बँकेमधला एवढा पैसा, भारतीयांचा पैसा कितीतरी पटीनं वाढलेला आहे मोदी मोदी सरकार आल्यानंतर. आणि जे हे वीक ते वीक ते वीक, ड्रग्जचा एवढा मोठा पैसा, एवढं मोठं ड्रग्ज कुठे जाते, कुणाकडे जाते? आणि म्हणून फार कशाला एका बीप कंपनीच्याकडून अडीचशे कोटी रुपये घेतलेले आहे बीप कंपनीच्याकडून या लोकांनी, भाजपाच्या लोकांनी बॉन्ड्सच्या निमित्तानं अडीचशे कोटी रुपये बॉन्ड्सच्या निमित्तानं घेतलेले आहेत. म्हणजे हजारो रुपये कॅशमध्ये घेतले असणार नंबर दोनमध्ये, डेफिनेटली हजारो कोटी रुपये हे कॅशमध्ये घेतले असणार, हे तुम्ही लक्षात घ्या. हा सगळा प्रकार सुरू आहे आणि त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सितारामन असो, जे पी नड्डा असो, हे जेलमध्ये जाणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि सरकार बदल सरकार बदलणार आता, हे आता मातीत जाणार आहेत हे, कारण यांचे सगळे लक्षणच तसे दिसत आहेत. आणि हे जेलमध्ये जाणार याबद्दलही वाद नाही. हेच नाही, यांच्या नेत्यांमधले जे लोक आहेत ना मोठे, त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त नेते जेलमध्ये जाणार. मी सांगतो, मोदी शहा यांना जेलमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच म्हणूनच शहा काय म्हणतात, शहा नाशिकला आले होते, नागपूरला आले होते, काय बोलले कार्यकर्त्यांना? एखाद्या राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष या पद्धतीनं बोलू शकतो का? म्हणजे यांनी विधिनिषेध काही ठेवला नाही. ते काय म्हणाले की कार्यकर्त्यांना जाहीरपणे म्हणाले की फोडा, जोडा किंवा जिंका. एकतर फोडा, पार्ट्या तोडा. त्यांचं म्हणणं कसं आहे की पार्ट्या तोडा, मग त्याच्यासाठी पैसा द्या, त्याच्यासाठी काय तुम्हाला सत्तेचं बॅकिंग पाहिजे असेल ते करा, गुंडागर्दी करा, काय वाटेल ते करा. काय वा याचा अर्थ काय होतो? अमित शहा दुसरं काय सांगणार? अमित शहा काय श्लोक म्हणायला सांगणार? अमित शहा काय पूजापाठ करायला सांगणार? अमित शहा दुसरं काय सांगणार आहे? फोडा, जोडा, काही करा आणि जिंका, म्हणजे पैसा द्या, पैसा द्या. काय साम दाम दंड भेद वगैरे हे तर आधीच बोललेले आहेत हे लोक. आणि कृतीच आहे यांची, न्यायालयावरती केवढा दबाव हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की मग महाराष्ट्रामधले जसं सेना असो, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेवाली सेना असो, शरद पवारांची राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो किंवा काँग्रेस असो, या पक्षाचे बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडा. त्यांचं म्हणणं काय, बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडा. आता काँग्रेसचा कार्यकर्ता तर तुमच्यावर प्रेम करणार नाहीच. कोण करतो अशा लोकांच्यावरती? कोण करतो देशद्रोह यांच्यावरती? कोण करो ध कोण क प्रेम करणार तुमच्या धर्माच्या नावावरती, गायीच्या नावावरती? इकडे बीफ कंपन्यांकडून तुम्ही पैसे घेता, त्याची लाज वाटत नाही आणि लोकांना सांगता हमारे गोरक्षणाच्या नावावरती एवढा चंदा आणि एवढा फंड्स देता आणि त्या गायी रस्त्याने फिरतायत, गायी मरतायत. कुठे जातात ह्या गायी? कोण तस्करी करतो या गायींची? त्या गोरक्षावाल्यांना विचारलं का जरा थोडंसं? यांचा हिशेब घेतला का? अनेक ठिकाणी गोरक्षण गोशाळेमध्ये अनेक गायी मरून पडलेल्या आहेत, त्याची काही चिंता आहे का तुम्हाला? त्याच्यावर काही कारवाई केली का? नाही करणार हे लोक. आता एन्काउंटर झालं, बाकीचे लोक कुठे गेले? ते आपटे बिपटे काहीतरी आहेत मला वाटते, तर ते जे पळून गेले त्यांचं एन एन्काउंटर करणार का? हा जो सगळा मुद्दा, यांचे स्वतःचेच नेतेच भ्रष्टाचारी आहेत, यांचे नेतेच बलात्कारी आहेत, त्यांचं एन्काउंटर करणार का तुम्ही? पण हे नाही करणार. पण मुख्य मुद्दा असा आहे की फडणवीसांनी ज्या पद्धतीनं धमकी दिली, नागपूरमध्ये येऊनही तीच धमकी दिली म्हणतात. नागपूरमध्ये येऊन त्यांनी त्या हेही दाखवलं की मी गडकरींना विचारत नाही, संघाला विचारत नाही, आता संपूर्ण पार्टी माझ्या ताब्यामध्ये आहे, मीच सर्वे सर्व आहे. या तोऱ्यामध्ये आता जे आहेत शहा, Amit Shaha वागतात, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्यांनी नाशिकमध्ये सांगितलं की तुम्ही काहीही करा पण यांचे कार्यकर्ते फोडा, बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडा. ही यांची लायकी, ही यांची रणनीती, हे यांचं चारित्र्य, हा यांचा प्रामाणिकपणा, ही यांची देशसेवा, हा यांचा पराक्रम, हा यांचा कार्यक्रम, हा यांचा अजेंडा, ही यांची गॅरंटी. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आणि मग त्यांनी पुन्हा एक गोष्ट धमकी दिली. पुन्हा एक धमकी काय दिली शहांनी? खरं म्हणजे आजपर्यंत जगाच्या इतिहासात अशा प्रकारचा धमकी देणारा अध्यक्ष किंवा नेता एखाद्या पक्षाचा, माजी अध्यक्षच आहेत ते आणि गृहमंत्री आहेत, हे फार अजब आहे, अजब रसायन आहे हे. अशा सरळ धमक्या ते कसं देतात मला काही कळतच नाही. हे एखाद्या टोळीसारखे पक्षाला ते टोळी समजतात का? गँग समजतात का? कार्यकर्ते म्हणजे काय गँगस्टर आहेत का? आणि त्या पुढे ते काय म्हणतात की तुमची उमेदवारी फडणवीस किंवा बावनकुळे यांच्या हातात नाही, ती पक्षाच्या हातात आहे. पक्षाच्या हातात म्हणजे तुमची उमेदवारी कापायची असेल तर ती कोण कापणार आहे? फडणवीस किंवा बावनकुळे कापू शकत नाही, पक्षच तुमची उमेदवारी कापू शकतो. हे विधान वरवर जरी सरळ दिसत असलं तरी मुख्य मुद्दा असा आहे की शहा यांना म्हणायचं आहे की आता पक्ष माझ्या हातात आहे, बावन फडणवीसच्या हातात काही नाही, बावनकुळेच्या हातात काही नाही. तुम्हाला जर या पार्टीमध्ये राहायचं असेल, तुम्हाला जर काही पद किंवा सत्ता मिळवायची असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्या संपर्कात राहा, बाकी ह्या सगळ्या भानगडी सोडा, या सगळे हे बाकीच्या सोर्सेसची काही गरज नाही. हे सरळ सरळ बोलून गेले शहा. हे सगळ्या पेपरमध्ये आलं. आज मीडियानं काय दाखवलं मला माहीत नाही, कारण गोदी मीडियाच्या ऐवजी त्याला काय म्हणू आपण, गटार मीडिया म्हणता येईल आपल्याला, किंवा दलाल मीडिया जो आहे, जो दलाल मीडिया दाखवणार नाहीच ना, ते त्यांचे गोडवेच गाणार. पण मुख्य मुद्दा असा आहे की महाराष्ट्राची निवडणूक आलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, अतिशय नम्रपणे सांगतो, ते लाडकी बहीण वगैरे हे तुम्ही समजून घ्या.
पैसे देत आहेत, ठीक आहे, सरकारीच पैसा आहे, सरकारी म्हणजे जनतेचाच पैसा आहे. त्यानिमित्तानं जर सरकारी कोणती योजना त्यांनी तात्पुरती का होईना जर राबवली असेल तर तो पैसा घेऊन घ्या, त्याबद्दल म्हणणार नाही. कारण ही काही इलेक्शनमध्ये तसं म्हटलं तर ती खरं म्हणजे मतं मिळवण्यासाठीच आमची ही आहे चालबाजी, हे त्यांचेच नेते कबूल करतायत. पण तरीसुद्धा घेऊन घ्या, ते काही कोणाच्या बापाच्या घरचा पैसा नाही आहे, तो जनतेचाच पैसा आहे. आणि नाहीतरी ते वाटणार असतील तर ज्यांना मिळतो तो घेऊन घ्या. पण मत करताना तुम्ही लक्षात ठेवा, मतदान करताना तुम्ही लक्षात ठेवा की या लोकांच्याकडून कोण कुठून पैसा आलेला आहे, हे लोक किती लुटारू आहेत. जर समजा शिंदे जर समजा बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरेंनी त्यांना एवढं वाढवल्यानंतर जर त्यांच्याशी बेईमानी करू शकतात, अजित पवार जर समजा काकाशी शरद पवारांशी बेईमानी करू शकतात, इकडे स्वतःची बाय बायकोसुद्धा निवडून आणू शकत नाही, तर हे लोक जर असे आहेत किंवा बी जे पीवाले खुद्द अडवाणीसारख्या त्यांच्याच नेत्याशी एवढी बेईमानी करू शकतात, मोदी शहा गडकरींची काय अवस्था केली हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्यामध्ये असो किंवा अजित पवार असो किंवा हे एकनाथ शिंदे असो, हे लोक चोरांचे साथी आहेत. ते स्वतः किती चोर आहेत नाही आहेत हे मला माहीत नाही, पण हे चोरांचे साथी आहेत. आणि भारतीय जनता पार्टीनं काय काय चोऱ्या केलेल्या आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. न्यायालयामध्ये सुद्धा त्या गोष्टी स्पष्ट आहेत. आता इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून केवळ केवळ मोदी, केवळ शहा, केवळ जे पी नड्डा, केवळ निर्मला सीतारामनच नव्हे तर अनेक लोकांना जेलमध्ये जाण्याची पाळी येऊ शकते. आता सुरुवात झालेली आहे. बंगळुरू बेंगळुरूमधून हे जे त्या तिथल्या विशेष कोर्टानं यांच्यावरती एफ आय आर दाखल करायला सांगितलेला आहे आणि तो दाखल झालेला आहे. केव्हाही जेलमध्ये जाऊ शकतात. त्याच्या आधी यांच्या हातातली सत्ता काढून घेणं गरजेचं आहे आणि नाही तर हे पुन्हा काहीतरी देशामध्ये दंगे भडकवतील. पुलवामा यांना माहिती आहे, गुजरातमध्ये काय झालं, मणी मणिपूरमध्ये काय झालं, शेतकऱ्यांच्या आंदोलनावरती कसे अत्याचार केले, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि हे माहीत असूनही अजूनही आपण या लोकांनाच मतदान करणार असू तर मग मला असं वाटते आपण देशाशी काहीतरी गद्दारी करतो आहोत, देशाशी बेईमानी करतो आहोत, आपण आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य धोक्यात घालतो आहोत, हे आपण लक्षात घ्यावं अशी विनंती करतो. आणि या लोकांच्यापासून सावध राहा. हे लोक केव्हाही आता जेलमध्ये जायची सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीला खड्ड्यामध्ये घालण्याचं काम मोदी आणि शहा यांनी चांगल्या तऱ्हेने केलेलं आहे, ते आता करतच आहे. संघालाही खड्ड्यामध्ये घातल्याशिवाय हे लोक शांत राहणार नाहीत. पण आपल्याला यांच्या हातातली सत्ता महाराष्ट्रामधून आधी काढून घेणं हे महत्त्वाचं आहे अशी मी विनंती करतो. त्यासाठी रात्र वैऱ्याची आहे, थोडे दिवस आहेत, जरा सावध राहा. एका एका व्यक्तीनं मतदान हे महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत हे लोकशाही वाचवण्यासाठी कामाला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची वाट पाहत बसू नका. कशाची वाट न पाहता आपलं कर्तव्य आहे, हा देश वाचवणं आपलं कर्तव्य आहे, म-, महाराष्ट्र वाचवणं आपलं कर्तव्य आहे, या भावनेतून आपण काम करा अशी विनंती करतो. आणि पाहत राहा Rashtra Maharashtra, काही प्रतिक्रिया असल्या त्या देत राहा, आम्हालाही सूचना करत राहा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.